नीरा नदीमध्ये रसायन मिश्रित पाणी सोडलं जात आहे. रसायन मिश्रित पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांनी संताप सुद्धा व्यक्त केलाय. बारामती तालुक्यातील नीरा नदीवरील शिरवली आणि निरावागज या बंधाऱ्यांच्या पाण्यात मृत माशांचा खच पडलाय. रसायन मिश्रित पाण्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये दुर्गंधी पसरल्यानं नागरिक आणि जनावरांच्या आरोग्याचा प्रश्न हा निर्माण झालाय. या पाण्यामुळे शेतातील पिके नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. मात्र रसायन मिश्रित पाण्याकडे सरकार प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचा आरोप इथल्या नागरिकांनी केला आहे. हे दृश्य आपण पाहतोय, या बंधारामध्ये मृत माशाचा खच पडलेला आहे. दरम्यान या प्रदूषणाला जबाबदार कोण असा सवाल इथल्या आता नागरिकांनी उपस्थित केलाय.
सगळे मासे मरून गेलेले आणि पाणी एकदम दूषित झालेले, गुरं पण पाणी पित नाहीत. आणि शेतीला जर पाणी द्यायचं म्हणलं तर एकदम कडक जमीन होती, जमीन पण आहे आम्हाला 1.5 एकर
क्षारयुक्त जमीन.
आणि क्षारयुक्त जमीन झाली, त्यात काही पिकत नाही त्या पाण्यामुळं.
कुणाचं पाणी येतंय ह्याच्यात?
त्यात हे काय सांगता येत नाही. कारखाने जे आहेत जवळजवळचे, ते कारखान्याकडून पाणी सोडलं जाते केमिकल युक्त.
हा.
मासेमारी मरून गेलेले सगळे, मच्छी सगळे मेले. त्याच्यामुळे आता आम्ही कुठला धंदा करायचा हे शासनाने ठरवावं.
शासनाकडे काय मागणी कराल तुम्ही?
आता काय शासनाकडून मागणी करायची? शासनाने फक्त हे केमिकल युक्त बंद पाणी करावं एवढंच आमचं म्हणणं आहे. मच्छीमारी तरी बघा कसे सगळे मासे मरून गेलेले आणि पाणी एकदम दूषित झालेले, गुरं पण पाणी पित नाहीत. आणि शेतीला जर पाणी द्यायचं म्हणलं तर एकदम कडक जमीन होती, जमीन पण आहे आम्हाला 1.5 एकर
क्षारयुक्त जमीन.
आणि क्षारयुक्त जमीन झाली, त्यात काही पिकत नाही त्या पाण्यामुळं.
कुणाचं पाणी येतंय ह्याच्यात?
त्यात हे काय सांगता येत नाही. कारखाने जे आहेत जवळजवळचे, ते कारखान्याकडून पाणी सोडलं जाते केमिकल युक्त.
हा.
मासेमारी मरून गेलेले सगळे, मच्छी सगळे मेले. त्याच्यामुळे आता आम्ही कुठला धंदा करायचा हे शासनाने ठरवावं.
शासनाकडे काय मागणी कराल तुम्ही?
आता काय शासनाकडून मागणी?
पुणे जिल्हा आणि सातारा जिल्ह्याच्या मध्यवर्ती भागातून जाणाऱ्या नीरा नदीमध्ये केमिकलयुक्त कारखाना आणि कंपन्यांनी पाणी सोडल्यामुळे हे नीरा नदी जे आहे ते दूषित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने या नीरा नदीमध्ये काळकुट्ट पाणी झालेलं आहे. त्याचबरोबर या नीरा नदीच्या पाण्यामध्ये केमिकलयुक्त पाणी सोडल्यामुळं जे पाण्यामध्ये जलचर प्राणी आहेत म्हणजेच मासे जे आहेत ते मृत पावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या बारामती तालुक्यातील निरावागज या बंधाऱ्यावरती आलेलो आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर लाखो मासे जे आहेत ते या ठिकाणी मृत पावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण या नीरा नदीमध्ये केमिकल युक्त पाणी सोडलं गेलेलं आहे आणि यामुळे या नीरा नदीमध्ये जे मासे जे आहेत ते मृत पावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने या मच्छीमार ज्या या ठिकाणचे मच्छीमार जे आहेत त्यांच्यावरती खऱ्या अर्थाने उपासमारीची वेळ आलेली आहे. त्याचबरोबर हे पाणी जे आहे दूषित झालेलं आहे. यामुळे या पाण्यावरती अवलंबून असलेले शेतकरी जे आहेत ते शेतकरी देखील या ठिकाणी या पाण्यामुळे, या दूषित पाण्यामुळे खऱ्या अर्थाने त्यांची शेती जी आहे ती देखील नापीक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या बाबत अनेक वेळा शेतकऱ्यांनी आणि मच्छीमारांनी या केमिकल युक्त पाणी सोडणाऱ्याच्या विरोधामध्ये तक्रारी केलेल्या आहेत. मात्र प्रशासन आणि सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे आता सरकार आणि प्रशासन या केमिकल युक्त पाणी सोडणाऱ्यावरती काय कारवाई करणार हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.